दोन भावांची भांडणं, पण त्यात अख्ख्या शहराने उडी घेतली. शहरात लोक फक्त एकमेकांच्या शूज कडे पाहायचे आणि त्यांना कळायचं की समोरचा माणूस नेमका कोणत्या भावाच्या बाजूने. या भावांच्या भांडणांमुळे जगातील सर्वात मोठ्या दोन शूज कंपन्यांचा जन्म झालाय. कॉर्पोरेट जगतात या भावांच्या भांडणांची ही सगळ्यात फेमस स्टोरी आहे. कोण होते हे दोघं भाऊ, काय आहे त्यांची स्टोरी, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. ही गोष्ट आहे जर्मनीतल्या ऑराज नदीच्या किनारी असलेल्या हर्झोगनोराहो गावातली. याच शहरात रुडॉल्फ आणि ॲडॉल्फ म्हणजेच रुडी आणि ॲडी आपल्या भावा बहिणीसोबत आणि आई वडील क्रिस्टोफर डेसलर आणि पॉलिना डॅसलर यांच्यासोबत राहायचे. त्यांचे वडील क्रिस्टोफर शूज बनवणाऱ्या कंपनीत काम करायचे आणि आई लॉन्ड्री चालवायची. हे भाऊ नेहमी आपल्या आईला लॉन्ड्रीत मदत करायचे, म्हणून सगळ्या शहरात त्यांना लॉन्ड्री बॉईज म्हणून ओळखलं जायचं. लवकरच पहिल्या महायुद्धाचा काळ सुरू झाला आणि या भावांना सैन्यात भरती व्हावं लागलं. काही काळाने युद्ध संपलं, पण युद्ध सुरू होण्याआधी ॲडी वडिलांकडून शूज बनवायला शिकला होता. म्हणून युद्धावरून परतल्यानंतर त्याने आईची बंद पडलेली लॉन्ड्री शूज बनवण्याच्या कारखान्यात बदलली आणि शूज बनवायला सुरुवात केली. त्याच्या या कामात त्याचा भाऊ रुडी सुद्धा जॉईन झाला. मग हे शूज बनवण्यासाठी हे भाऊ रद्दीतलं चामडं, जुन्या हेल्मेटचे पट्टे, पॅराशूटचं कापड, जे काही मिळेल त्यातून प्रयोग करत राहिले. एकोणीसशे चोवीस मध्ये रुडी आणि ॲडी यांनी डेसलर ब्रदर्स शू नावाची कंपनी सुरू केली. दोघांनाही स्पोर्ट्सची प्रचंड आवड होती, म्हणून त्यांनी ठरवलं की त्यांच्या कंपनीत फक्त स्पोर्ट्स शूज बनवले जातील. नवीन कंपनीसाठी हा मोठा निर्णय होता, पण या भावांना नशिबाने साथ दिली आणि कंपनी जोरात चालू लागली. त्यांनी एक नवी फॅक्टरी टाकली आणि त्याच फॅक्टरीजवळ एक मोठा बंगला सुद्धा बांधला. दोघांची लाईफस्टाईल पूर्णपणे बदलली होती. तो काळ असा होता की समाजात त्यांचा दबदबा वाढत होता. एकोणीसशे छत्तीस मध्ये जर्मनीच्या बर्लिन शहरात ऑलिम्पिक होणार होतं. यासाठी ॲडी डेसलरने जेसी ओव्हन्सला आपल्या कंपनीचे शूज स्पॉन्सर केले. जेसी ओव्हन्स हा त्यांच्या कंपनीचा पहिला ब्रँड अँबॅसेडर होता. अमेरिकेच्या जेसी ओव्हन्सने त्या ऑलिम्पिकमध्ये चार गोल्ड मेडल जिंकली आणि हवा केली. त्यासोबतच चर्चा झाली ती ॲडी आणि रुडी या भावांच्या शूजची. जगातील सगळे प्रसिद्ध खेळाडू डेसलर बंधूंच्या शूजची चर्चा करत होते. यानंतर दोघांचं नशीब चमकलं. दुसऱ्या महायुद्धापूर्वी डेसलर बंधूंनी दरवर्षी सुमारे दोन लाख जोडी शूज विकले. पण काळाच्या ओघात दोन्ही भावांमध्ये फूट पडली. झालं काय की दोघेही हिटलरच्या नाझी पक्षात सामील झाले. पण रुडॉल्फचे पक्षाशी थोडे जास्त जवळचे संबंध होते आणि ही गोष्ट ॲडॉल्फला खटकली.
हळूहळू या गोष्टींमुळे दोघांमध्ये दुरावा वाढत गेला. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात हा दुरावा खूपच वाढला. त्यातच झालं असं की युद्धात जर्मनीचा पराभव झाल्यानंतर हिटलरने आत्महत्या केली. त्यानंतर नाझी पक्षाशी संबंध असलेल्या सगळ्या लोकांना अमेरिकन सैन्याने चौकशीसाठी बोलावलं. यात हे दोन्ही भाऊ सुद्धा होते. ॲडीने एकोणीसशे छत्तीसच्या ऑलिम्पिक्समध्ये जेसी ओव्हन्स या कृष्णवर्णीय खेळाडूला दिलेल्या मदतीचा दाखला देऊन स्वतःचा जीव त्याने वाचवला. पण रुडॉल्फ फरार होता. मात्र त्याचा शोध घेऊन त्याला एका वर्षासाठी नजरकैद करण्यात आलं. त्या काळात रुडीला समजलं की अमेरिकन सैन्याला त्याच्याबद्दलची सगळी माहिती त्याच्या घरातल्याच कोणीतरी दिली होती. त्याचा संशय थेट आपल्या भावावर ॲडॉल्फवर गेला. यामुळे दोघांमधलं भांडण आणखी भडकत गेलं. नजरकैदेतून सुटल्यानंतर दोघांच्या कुटुंबामधला तणाव थोडा कमी झाला, पण मनातली दरी काही कमी झाली नाही, ती कायम तशीच राहिली. अखेर एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये दोघांनी आपल्या कंपन्या वेगळ्या करण्याचा निर्णय घेतला. ॲडीने स्वतःची स्पोर्ट्सवेअर कंपनी सुरू केली. त्याने आपल्या टोपण नावातील ॲडी आणि आडनाव डॅसलर मधील पहिली तीन अक्षरं डास एकत्र करून कंपनीचं नाव ठेवलं ॲडिडास. आणि जेव्हा ॲडीने असं केलं तेव्हा रुडीही मागे राहिला नाही. त्यानेही स्वतःची कंपनी सुरू केली आणि रुडॉल्फ मधला रू आणि डॅसलर मधला डा घेऊन कंपनीचं नाव ठेवलं रुडा. नंतर या कंपनीचं नाव बदलून प्युमा ठेवलं गेलं आणि जगातील सर्वात मोठ्या दोन स्पोर्ट्सवेअर ब्रँड्सचा जन्म झाला. दोघेही भाऊ एकमेकांची कॉम्पिटिशन झाले होते. ते दोघं एकमेकांना मागे टाकण्यात इतके गुंतले की त्यांच्या वैयक्तिक वैरामुळे त्यांनी त्यांच्या मोठ्या अपॉर्च्युनिटीज हातातून जाऊ दिल्या. एक उदाहरण म्हणजे ॲडिडासला प्रसिद्ध बास्केटबॉल खेळाडू मायकल जॉर्डन सोबत करार करण्याची संधी मिळाली होती, पण त्याने ती गमावली आणि त्या संधीचा फायदा नायकीने घेतला. पुढे भांडण इतकं वाढलं की ते केवळ भावांपुरतंच मर्यादित राहिलं नाही, त्यांच्या शहरातील लोकही दोन गटात विभागली गेली. कारण ॲडिडास आणि प्युमा या दोन्ही कंपन्यांचे कारखाने एकमेकांपासून फक्त पाचशे मीटर अंतरावर होते आणि शहरातली बहुतेक लोक या दोन्ही ठिकाणी काम करत होती. त्यामुळे शहरात कोण कोणत्या कंपनीत काम करतो यावरूनच लोकांचं वर्तन ठरायचं. लोक एकमेकांशी बोलण्याआधी समोरच्याच्या शूज कडे पाहायचे, ॲडिडास की पुमा हे बघायचे. म्हणूनच तेव्हा या छोट्या जर्मन शहराला झुकलेल्या मानेचं शहर असं टोपण नाव सुद्धा दिलं गेलं होतं. आता काळ इतका विचित्र होता की तिथे लग्न सुद्धा शूज वरून ठरायची. ॲडिडास घालणारे फक्त ॲडिडास घालणाऱ्याशीच लग्न करायचे आणि प्युमा घालणारे फक्त प्युमावाल्यांशीच. म्हणजे शूज तिथे धर्म बनले होते. पण शेवटी भांडण करूनही दोघे जास्त काळ जगले नाही. चार वर्षांच्या आतच दोघेही मरण पावले. त्यांच्या भांडणांमुळे दोघांच्या कबराही स्मशानभूमीच्या दोन टोकांना बनवण्यात आल्या. पुढे एकोणीसशे ऐंशी मध्ये रुडॉल्फच्या कुटुंबाने प्युमामधील आपला पंच्याहत्तर टक्के हिस्सा फ्रान्समधील केरिंग कंपनीला विकला आणि त्यानंतर दहा वर्षांनी म्हणजे एकोणीसशे नव्वद मध्ये ज्या दिवशी जर्मनीची फुटबॉल टीम वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पोहोचली त्याच दिवशी ॲडिडास डॅसलर कुटुंबाच्या हातातून निघून गेली.
अशा प्रकारे दोन भावांनी मेहनतीने उभ्या केलेल्या या दोन्ही साम्राज्यांचा शेवट त्यांच्या हातातूनच झाला. काळ पुढे सरकला आणि दोन हजार नऊ मध्ये दोन्ही कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांनी आपापसातील जुनी दुश्मनी विसरून एक मैत्रीपूर्ण फुटबॉल मॅच खेळली. त्यानंतर रुडॉल्फचा नातू फ्रँक डॅसलर याने दुश्मनी विसरून ॲडिडासमध्ये मुख्य कायदेशीर सल्लागार म्हणून काम केलं. हा, पण काही म्हणा, भावांच्या भांडणातून उभ्या राहिलेल्या या दोन कंपन्या आज जगातील उत्तम स्पोर्ट्सवेअर ब्रँड आहेत एवढं मात्र नक्की. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.